ग्रॅव्हिटेशन आपण जे धडा आहे आपलं गुरुत्वाकर्षण ग्रॅव्हिटेशन, त्या धड्यामध्ये आपण जीची किंमत काढणे, त्या ठिकाणी जीची किंमत आपल्याला नऊ पॉईंट मीटर पर सेकंड दिलंय, जीची किंमत दिलंय, ते जीची किंमत कशी आली ते आपल्याला आज काढायचं आहे, है का नाही. मग त्यामध्ये जीची किंमत काढताना वरी जर गुरु न्यूटनने काय सांगितलं होतं की वरी फेकलेली वस्तू खालच्या दिशेने काय येते का, जे एखादा ऑब्जेक्ट आहे वरच्या दिशेने फेकलो आपण ते खालीच काय येते वस्तू, हे सिद्धांत कोणी मांडलं होतं म्हणजे गुरुत्वाकर्षण गुरुत्वाकर्षणाचा वैश्विक सिद्धांत कोण मांडलं होतं म्हणजे न्यूटन या नावाच्या वैज्ञानिकाने मांडलं होतं आणि जगाला दाखवून दिलं होतं की वरी फेकलेली वस्तू खालच्या दिशेने का वर येते. म्हणजे पृथ्वीमध्ये असे एक ग्रॅव्हिटी आहे, पृथ्वीमध्ये अशी ग्रॅव्हिटी आहे की वरी टाकलेली वस्तू जे बी वस्तू असेल ते खालच्या दिशेने खेचून घेते. आपल्याला जरी कुणाला काही वस्तू जवळ करायचं असेल तर आपल्या ऑब्जेक्टला, एखाद्या ऑब्जेक्टला आपल्याला जवळ करायचं आहे तर आपण काय करतो, त्याला आपला आपण त्याला ओढून घेतो, खेचून घेतो का नाही आपल्याला गरज असेल तर. तसं पृथ्वीमध्ये ग्रॅव्हिटी राहते, गुरुत्वाकर्षण राहते, ते वरी टाकलेली वस्तू पृथ्वीच्या दिशेनेच खाली येते. त्यांना सफरचंदाच्या झाडाखाली बसला असता त्यांना हे संशोधनामध्ये आलं की वरी टाकलेली वस्तू वरची वस्तू खालच्या दिशेने येते त्याबद्दल सांगितलं होतं आपण त्याच्यावर. आणि वस्तूच्या वस्तुमानावर ते वस्तूची गती अवलंबून राहते, आहे का नाही, बरोबर आहे. वस्तू जाड असेल तर वस्तू पृथ्वीच्या दिशेनं फास्ट खाली येते, जर वस्तू हलकी असेल तर पृथ्वीच्या दिशेने वस्तू स्लो स्लो खाली येते, म्हणजे हळूहळू खाली येते. उदाहरण, आपण वर वरच्या दिशेने सफरचंद आणि पंख टाकलो समजा, छोटं पंख, मोराचं पंख असेल किंवा सफरचंद, दोन्ही एकदाच सोडलो खाली तर सफर सफरचंदाचं वस्तुमान काय जास्त राहत आहे का नाही. सफरचंदाला जडत्व राहते म्हणून सफरचंद पृथ्वीच्या दिशेने लवकर खाली येते. मोर येते का आपलं सॉरी पंख येते का मोराचं पंख किंवा कोणते इतर पंख असतील ते खालच्या दिशेने लवकर येतात का येतात, कारण त्या पंखामध्ये एअर रेजिस्टन्स राहते, हलके राहतात म्हणून ते खालच्या दिशेने लवकर येतात, जडत्व कमी राहते आणि सफरचंदामध्ये वस्तुमान जास्त राहते म्हणून ते खालच्या दिशेने लवकर पृथ्वीकडे खेचून जाते. ज्याचं वस्तुमान आणि हे कशावर अवलंबून राहते, वस्तुमानावर अवलंबून राहते. त्याआधी आपण आजचं काय करू, सुविचार बघू. Set your goals high, set your goal high, don't stop till you get there. Set your goal high, don't stop till you get there. तुमचे ध्येय मोठे ठेवा आणि तेथे पोहोचेपर्यंत थांबू नका. तुमचे ध्येय मोठे ठेवा आणि तेथे पोहोचेपर्यंत थांबू नका. आजचा हा सुविचार आहे. बघा, तर आपल्याला काय म्हणलं, आता इथं जे मी काढला हे अर्थ आहे, पृथ्वी आहे गोल आणि हे वस्तू आहे, ऑब्जेक्ट आहे. पृथ्वी ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू, वस्तूला खाली पृथ्वीच्या दिशेने यायला काहीतरी याच्यामध्ये जे वस्तू पृथ्वीच्या दिशेने येते, ज्यावेळेस वस्तू पृथ्वीच्या दिशेने येते त्यावेळेस त्याच्यामध्ये वस्तू वस्तूमध्ये काय होते, गती निर्माण होते, आहे का नाही, गती वाढते का नाही. एखादी वस्तू पृथ्वीच्या दिशेने खाली पडलेली आहे, ते गती स्पीड वस्तू स्पीडनं खाली येते, त्या स्पीडलाच काय म्हणतात, ॲक्सेलरेशन म्हणतात. काय म्हणतात, ॲक्सेलरेशन.
त्यालाच आपण काय म्हणतो? ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आणि ते ॲक्सेलरेशन कुण्या चिन्हाने दर्शवतात? जी या चिन्हाने दर्शवतात. त्याला ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणतात. वस्तू वस्तू वरून खाली येते आणि वस्तू वरून खाली येते वेळेस त्याची जी गती राहते त्या गतीलाच काय म्हणतात? ॲक्सेलरेशन असं म्हणतात. आणि ते जीची जी म्हणतात त्याला, जीची किंमत असं म्हणतात की जीची किंमत किती आहे? नऊ पॉईंट आठ आहे. तर बघा, जीची किंमत काढणे, तर जीची किंमत काढण्याचा फॉर्म्युला आहे जी बरोबर capital G M divided by आरचा वर्ग. इथं जी म्हणजे काय आहे? हे जी हे जी कोणती किंमत आहे? हे जी वैश्विक सिद्धांताची किंमत आहे. हे G six point into ten to the power minus eleven newton meter newton meter square per K G स्क्वेअरचा minus two. आणि हे एम म्हणजे mass six into ten to the power twenty four K G. आणि हे रेडियस म्हणजे जेवढी रेडियस आहे तेवढी सिक्स इंटू रेडियस किती आहे? टू टाइम्स आहे, आहे का नाही? डायमीटरच्या टू टाइम्स काय येतं? रेडियस येते. Six point four into ten to the power six meter आहे. ते आपण काय केलो, या फॉर्म्युल्यामध्ये हे सगळे किमती लिहिलो होतो, ठेवलो ठेवून घेतलो. Six point seven into ten to the power minus eleven into six into ten to the power twenty four हे जीची किंमत आली आणि हे एमची किंमत. खाली रेडियस आहे six point four into ten to the power six square आहे, म्हणून त्याला स्क्वेअर केलो. पुढे काय केलं, जे काही नंबर आहेत, नंबर डिजिट आहेत, ते काय केलं आपण एकत्र लिहिलो. Six point seven into six हे लिहिलो. नंतर पॉवरवाले काय केलो, पॉवरवाले जे नंबर आहेत ten to the power minus eleven into ten to the power twenty four हे एकत्र केलो. खाली पण आपण काय केलो, six point four into ten to the power six, सहा पॉईंट चार गुणिले दहाचा घात सहावा चा वर्ग आहे. वर्ग म्हटला परी दोन वेळेस लिहितो, लिहू शकतो का नाही? टू टाइम्स लिहू शकतो का नाही? ह्या सहा पॉईंट चारला आपण काय केलो, दोन वेळेस लिहिलो. नंतर गुणिले दहाचा सहावा घात त्याचा बी वर्ग आहे, त्याला बी आपण दोन वेळेस लिहिलो. Ten to the power six into ten to the power six गुणिले. आता हे दहा कसं आलं आणि हे शंभर कसं आलं तुम्हाला सांगतो. आता डेसिमल आहे इथं, दशांश आहे ते काढून टाकायचं आहे. वरी किती आहे? पॉईंट दशांश सात आहे, सहा पॉईंट सात आहे. पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत? एकच आहे, आहे का नाही? मग आपण काय केलं, खाली दहा घेतलो. पॉईंटच्या नंतर एक आहे का म्हणून दहा घेतलो. आता खाली किती आहेत? पॉईंटच्या नंतर इथे एक अंक आहे आणि इथे एक आहे. हे डेसिमल काढलो, हे डेसिमल काढलो. किती किती पॉईंट आहेत? दोन आहे. आणि पॉईंटच्या नंतर अंक किती आहेत? एक, दोन. म्हणून वरी काय घेतलो? शंभर घेतलो. मग आता पुढे काय होतात, वरी काय उरलं? पॉईंट गेल्यानंतर सदुसष्ट गुणिले सहा गुणिले दहा. आता इथे दहा कसं आलं म्हणजे दोघांचे बेस सारखं आहे. इथे बी दहा, इथे बी दहा. ह्याला बेस म्हणतात बरोबर, हा, आणि ह्याला काय म्हणतात? पॉवर म्हणतात. हे बेस सेम आहे, मग दोन्हीपैकी एक बेस आपण घेऊ शकतो. पुढं पॉवर काय आहे? चोवीस वजा अकरा लिहिलो, गुणिले शंभरला शंभर. खाली पॉईंट गेल्यानंतर चौसष्ट गुणिले चौसष्ट. आता इथे बी बेस सेमच आहे, त्यापैकी एक दहा घेऊ शकतो आपण. दहा आलं, सहा प्लस सहा, आणि हे दहा ह्याचं पॉवर काय नाही म्हणजे एक राहतं.
सहा अधिक सहा अधिक एक. नंतर बघा सदुसष्ट गुणिले सहा गुणिले चोवीस म्हणून अकरा गेले दहाचा तेरावा घात गुणिले शंभरला शंभर जसेच्या तसे, चौसष्ट गुणिले चौसष्ट गुणिले दहाचा तेरावा घात, सहा सहा बारा, बाराने तेरा, हे दहाचा तेरावा घात आणि ह्या दहाचा तेरावा घात कटून गेलो, म्हणजे ten to the power thirteen आणि ten to the power thirteen हे दोन्ही कटून गेले. काय काय उरलं मग आता? सदुसष्ट गुणिले सहा ह्याचा गुणाकार किती आला? चारशे दोन आणि शंभर जसे तसं. खाली चौसष्ट गुणिले चौसष्ट चार हजार शहाण्णव, चौसष्टचा वर्ग चार हजार शहाण्णव, चारशे दोन गुणिले शंभरला आपण मल्टिप्लाय केलो तर चाळीस हजार दोनशे होणार. किती? चाळीस हजार दोनशे आणि चार हजार शहाण्णव त्याला भाग द्यायचा आपल्याला, खाली आहे चार हजार शहाण्णव. तर बघा चाळीस हजार दोनशेला आपण चार हजारला भाग दिलो तर पॉईंट जीची किंमत नऊ पॉईंट आठ, तर डायरेक्ट आपण नऊ नऊ मल्टिप्लाय करू चार हजार शहाण्णवला. जेव्हा चार हजार शहाण्णवला नऊ न मल्टिप्लाय केले किती आले? छत्तीस हजार आठशे चौसष्ट ठेवलं आहे का नाही. नंतर किती आलं? चार हजार शहाण्णवला नऊ केलं आणि छत्तीस हजार आठशे चौसष्ट आलं. पण चाळीस हजार दोनशे म्हणून छत्तीस हजार आठशे चौसष्ट गेले, किती उरलं? तीन हजार तीनशे तीन हजार तीनशे छत्तीस एवढंच उरलं आहे का नाही. आता भाग दे भाग द्यायची संख्या मोठी आहे आणि भाग जाणारी संख्या लहान आहे. आपण काय करतो? पॉईंट घेतो, इथं पॉईंट देतो, पॉईंट घेतल्याने तिथं शून्य घेतो, इथे किती झाले? तेहतीस हजार तीनशे सहासष्ट. तेहतीस हजार तीनशे सहासष्टला हे सॉरी चार हजार शहाण्णवला आणि आठनं मल्टिप्लाय केलं, किती आलं मग? बत्तीस हजार सातशे अडुसष्ट, नऊ पॉईंट आठ. ह्याच्या पुढे आणि आपल्याला करता येते, ह्याच्या पुढे आपल्याला आणि पॉईंट घेऊन आणि करता येते, पण बस झालं. तर अशा पद्धतीने आपल्याला काय हे जीची किंमत आहे किती आहे? नऊ पॉईंट आठ मीटर पर सेकंड. हे जे जीची किंमत काढणे जे आपल्याला बीट दिलंय म्हणजे पॉईंट आहे पुस्तकामध्ये, अशा पद्धतीने बी जीची किंमत काढता येते. ठीक आहे.